उडदाची डाळ शिजायली आणि इकडे करायले बघा भाकरी. हे बघा, प्लेटीत एक आहे आणि ताव्यावर एक आहे भाकर. भाकर खूप मोठ्या मोठ्या केल्यात मी, कारण खेळत कोण बसेल म्हणलं छोट्या छोट्या करत. तर असं करून माझा स्वयंपाक व्हायला आहे आता. आणि सकाळी मी केलेला होता शाबू, कारण मालकांना खूप आवडतो शाबू. तर बघा, माझा स्वयंपाक व्हायलाय. या जेवायला. उडदाची डाळ आणि भाकरी करायली बघा आज. भाकर बघा कशी टम्म फुगायली माझी. मी केलेल्या किती मोठ्या भाकरी असोत, माझ्या भाकरी अशाच फुगतात बरं. अरे, व्हिडिओच्या नादात भाकर करपू लागली बघा. केवढी मोठी भाकर केली आणि फुगते पण माझी भाकर ताव्यावर. तर असं करून माझा स्वयंपाक करायले मी. बघा कसल्या मोठ्याल्या भाकरी आहेत. केलं तर पोळीसारख्या पण करायच्या आणि केलं तर कडक कडक खुसखुशीत भाकर होते बघा. हे बघा, बापरे, पोळेल मला आता. चला, आता झाल्या माझ्या भाकरी. दोन तीन भाकरी केल्या आम्ही आणि माझी डाळ शिजायली. हे बघा, उडदाची डाळ केलेली आज. उडदाची डाळ खावा वाटू लागली म्हण आमच्या मालकाला आणि भाकरी पण व्हायल्यात. मालकासोबत भांडण झाल्यानं नाक फुगवा येते. मला तर भांडण झाल्यानं नाक फुगवता येईना. मला तर भाकरी, चपात्या अशा फुगवता येतात बघा. काय करावं? हे बघा, मला भाकरी फुगवता येतात आता भाकरी. झालाय आज बी दुपारून, बघू शकताय. पार इथपर्यंत आलता वसाडा, खूपच अलीकड. जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? मजेत ना? तर आमच्या इकडं पावसाळ्यात सुद्धा पाणी नाही आम्हाला वापरायला घरी. आम्हाला काही की घेतलं तर विकत पाणी घ्यावं लागते, नाहीतर असं त्या बाईनं कशी टाकी लावली वरच्या पाण्यासाठी सांडुबडीला, तर असं करावं लागते. कसं करावं या गावाला? उन्हाळा गेला बगर पाण्याचा आणि पावसाळाही चालला बगर पाण्याचा, नळाला पाणीच नाही.
या टाकीत पडते तर हे वरचं पाणी साचलेलं आहे, मी घेतलेलं एवढं झालंय काल आणि आजच्या पावसामुळं. आणि हे बघा, माझ्या टाकीमध्ये नळाचं पाणी होतं तर बुडाला गेलेलं आहे. आणि गाळ बघा तुम्ही, सहस्त्रकुंडचं पाणी येते नळाला. तर हे बघा, टाक्या पूर्ण खाली गेलेल्या आहेत. चला, वरती एक टाकी आहे, ती एक टाकी आहे. वरच्या पाण्यानं टोपल्यात साचलंय आणि खाली बघा काहीच नाही. पाण्यानं कसे झाली या टाकी मधात, किती घाण झाली. आणि हे बघा, पाणी नाही आणि पावसाळ्याचे दिवस आहेत. मागे एकदाच नळ आला, पावसाळा लागला तसं, तर ते गढूळ पाणी झालेलं टाकीला कसं बसलंय. तर आमची परिस्थिती अशी आहे पाण्याची, <laughs> काय सांगावं. पूर्ण उन्हाळा पावसाळा असाच न पाण्यामध्ये काढला आणि उन्हाळाभर तर पाणी विकत घ्यायला लागलं आम्हाला. 300 रुपये टाकी पर, 3-4, 3-4 दिवसाचं, तर सगळे पैसे पाण्यामध्ये घालायला लागतात. बघा हे गाव, वातावरण चांगलं आहे, आज पाऊस पडलेला आहे, थंडगार आहे. <laughs> गाव पण थंडगार झालेलं आहे, कारण गावामध्ये 15-20 दिवस झाले नळाला पाणी नाही. पावसाळा लागला तसं एकदाच नळ आलेला होता. <laughs> कसं करावं? सॉरी, 20 दिवस नाही, महिनाच झाला येऊन. जय भीम पब्लिक, बघू शकताय आमचं गाव कसं होतं, आमच्या गावाचा नजारा. असं म्हणल्याला चालेल की किती वाईट परिस्थिती आहे ह्या गावची, की ह्या गावाला उन्हाळा आणि पावसाळा पाणी येत नाही नळाला. हे बघा, आता पाणी आलेलं आणि मी लावले बघा इथून पिन आणि वर लावून आले टाकीमध्ये पाईप. बघा, विकत पाणी घेतलं आहे की नाही. वरचं पाऊस चालूच आहे बघ, किती पडायलं आणि आम्ही विकत पाणी घेतलेलं. झालं आता माझं पाणी भरून, विकत घेतलेलं पाणी भरून घेतलं आणि आता करते स्वयंपाक संध्याकाळचा. पाणी सकाळी चांगलं होतं आणि आता आलं 5:30ला आणि लावाय भरायला अर्धा एक तास लागलाय. आता झालंय पाणी भरून आणि आता करते स्वयंपाक. तर चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि माझा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला ते आणि मला सपोर्ट करा.